सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून जवळजवळ 2 ते 3 मुद्दे तुमच्यापर्यंत मी शेअर केलेले आहेत की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस जुलै ऑगस्ट की विधानसभेनंतर याचे एक महत्त्वपूर्ण विश्लेषणात्मक जो व्हिडिओ बनवलेला आहे तो सुद्धा तुम्ही बघायला नसेल तर बघून घ्या, या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता 9000 पोलीस भरतीचा विषय होता, त्या 9000 भरतीबद्दल जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, जे काही अंदाज आहे किंवा सरकारचं काय मत आहे ह्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ आपण दुपारी टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर नांदेड शहर सॉरी नाशिक शहरचं जे काही डॉक्युमेंट चेकिंग जे आहे ते 16 तारखेला काहीतरी होतं, दिनांक 16 काहीतरी जुलैला होतं, ते सुद्धा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहोत. सगळे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकताय. आत्ताची खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं की दिनांक 13 जुलै, 14 जुलै आणि 15 जुलै सलग पेपर आहेत. 13 जुलै, 14 जुलै आणि 15 जुलै सलग पेपर, तेवढं लक्षात ठेवायचं. मग सर या शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही काय करायचं किंवा कशा पद्धतीने करायचं, अभ्यास झालेला आहे माझा, नाही झालेला आहे, सर टेन्शन आले, काही मुलांचे असंख्य प्रश्न आहेत. टेन्शन हे सगळ्यांनाच असतं, तुम्हा आम्हा सर्वांनाच असतं एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी. ठीक आहे, तुमचा पेपर आहे तर 13 तारखेला कोल्हापूर जिल्ह्याचा पेपर आहे लेखीचा, तर लेखीला कसं जायचं हे थोडक्यात मी सांगेन तुम्हाला, कुठल्या कॉलेजमध्ये पेपर आहे थोडक्यात कसं जायचं हे पण सांगेन, 14 जुलैला कुठले पेपर आहेत हे पण आणि 15 जुलैला कोणते पेपर आहेत हे पण आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतो की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळत राहील. आणि दुसरी गोष्ट, मोटिवेशन खूप महत्त्वाचं असतं. एखाद्या कोच, गुरु यांची साथ सोबत असणं महत्त्वाचं असतं. थोडी भीती असते, थोडी साथ असते आणि यशाला तुम्ही गवासनी ह्या गोष्टीमुळे घालू शकताय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आयुष्यात गुरु, कोच असतील हे असणं गरजेचं असतं. ठीक आहे, सो 13 जुलैला कोल्हापूरचा पेपर आहे आणि 14 जुलैला पूर्ण प्रेसनोट ज्यांनी पोलीस महासंचालक तथा खास जे काही प्रशिक्षण आणि खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून जे परिपत्रक निघाले होतं प्रेस नोट, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 7 जुलैला पोलीस कॉन्स्टेबल, 14 जुलैला ड्रायव्हर, मग 14 जुलैला ड्रायव्हर, 13 जुलैला कोल्हापूर जिल्हा आणि 15 जुलैला गोंदिया जिल्हा पोलीस भरतीचा लेखी पेपर. अशा पद्धतीनं सलग 13, 14 आणि 15 तारखेला हे पेपर आहेत लेखीचे. खूप मुलांनी सांगितलं सर टेन्शन आले, काय करायचं कळत नाही, शेवटच्या टप्प्यात आहे, एक दिवस राहिलाय, सर पूर्ण खचून गेलोय, ग्राउंडला कसा तर मी क्वालिफाय झालोय आणि काय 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 खूप काहीच.
तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो कोल्हापूरबद्दल. कोल्हापूरला जायचं कसं, जे की VCK म्हणतात त्याला, विवेकानंद कॉलेज कोल्हापूर, तिथं पोचायचं कसं हे तुम्हाला सांगतोय. तुम्ही बाय ट्रेनने जरी आला तरीसुद्धा तुम्ही 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्समध्ये तुम्ही कॉलेजवर पोचू शकताय. कोणी पण सांगितलं VCK college कुठं आहे किंवा विवेकानंद कॉलेज कुठं आहे तर लोकं आमची कोल्हापूरची नेऊन सोडतात. जरा आमचा डिफरन्स आहे, सगळेजणच साथ देतात आणि ॲड्रेस वगैरे सांगण्यात आमचं कोल्हापूर माहेर आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला हात दाखवत दाखवत कोल्हापूरच्या त्या VCKच्या कॉलेजच्या दारात नेऊन सोडतील, एवढी माणुसकी आमच्या कोल्हापूरमध्ये आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे VCK कॉलेजवर तुम्ही जर बाय बस जरी आला, म्हणजे परिवहनच्या बसने जर आला तर CBS स्टँडचं जे शेवटचं स्टँड येतो उतरल्यानंतर तिथून सुद्धा 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्समध्ये तुमच्या तिथंच VCK college आहे राईट साईडला. तुम्हाला कोणीही विचारलं, तुम्ही कोणाला पण विचारलं तर ते सांगतील की बाबा VCK college इथून जा, पुढं गेल्यानंतर स्ट्रेट मार, लेफ्ट मार, तिथून गेल्यानंतर पुढे जाऊन परत लेफ्ट मार आणि तिथं बरोबर 100 ते 200 मीटरवरती हे तुमचं VCK college आहे. या अशा पद्धतीनं. त्यामुळे तुम्ही कुठे पण उतरला तर तिथून 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर VCK college आहे, लांब नाही, लक्षात ठेवा. ओके, सो उद्याच कोल्हापूरचा पेपर आहे. सर्वप्रथम कोल्हापूरच्या पेपरसाठी तुम्हा सर्वांना मास्टर विशाल सर आणि अपर्णा मॅडम यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असेल. शेवटची संधी आहे म्हणून समजून घ्या आणि जे काय असेल ते करून घ्या. आता महत्त्वाचा विषय म्हणजे की सर भीती वाटत आहे, काय करू काय कळत नाही, लक्षात घ्या. एक गोष्ट तुम्हाला ह्या दोन्हीतली मी तफावत सांगत असतो, कायम तफावत सांगत असतो की ज्याच्यामध्ये फिजिकल आणि प्लस लेखी ह्याच्यामध्ये काय फरक आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ कशा पद्धतीने आहे हा विषय. तर तुम्ही बघायला गेलं तर कोल्हापूर असू दे का कुठला पण असू दे, 50 मार्काची लेखी आहे आणि 50 मार्काची फिजिकल आहे आणि 100 गुणांची लेखी आहे. म्हणजे 50 गुणिले 2 पकडलात तर मग 100 आणि इकडे 50 मार्काची फिजिकल आहे. लक्षात घ्या, फिजिकलला 1-2 मार्क कमी पडले तर चालतील, पण लेखी ही दुप्पट आहे, लक्षात ठेवा. इथं 1-2 मार्क कमी पडला म्हणून चालेल असं चालणार नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की 50च्या दुप्पट आहे, लक्षात घ्या, 50च्या दुप्पट आहे लेखी. त्यामुळे तुम्हाला फिजिकलला 40 जर पडले असतील आणि तुम्ही म्हणाल इकडे मला 50 जरी पडले तर मी होईल, नाही नाही नाही, समांतर आरक्षणवाले सुद्धा होऊ शकत नाही त्याच्यामध्ये. पॅरलल रिझर्वेशनवाले सुद्धा 50 जरी पाडले तर होऊ शकत नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही ओपन कॅटेगरी असाल, अदरवाईज कोणतीही तुमची असेल कास्ट, तरी पण तुम्हाला कमीत कमी जर सिलेक्शन पाहिजे असेल 70+ 75+ मार्क घ्यायला पाहिजे जर तुम्हाला फिजिकलला 40 असतील तर. समजलं, तुम्हाला फिजिकलला 40 असतील तर मग तुम्हाला इकडे एवढे मार्क घ्यावे लागतील, लक्षात ठेवा. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने असणार आहे. एक तर तुम्हाला ह्या दोन्हीतला फरक सांगितला, की फिजिकल एवढ्या मार्काला आणि लेखी एवढ्या मार्काला आहे, त्यामुळं 2 मार्क कमी पडले तर चालतील असं म्हणून चालणार नाही. फिजिकलला चालत होतं पण इकडे लेखीला चालणार नाही, लक्षात घ्या, समजलं? सो त्यातल्या त्यात आतापर्यंत काय करायचं सर, पेपरला जाताना आजपासून एक गोष्ट करा, निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात राहू नका. तुमचे मित्र असतील, तुमचे ग्राउंडचे कोण असेल किंवा कोणी असतील, निगेटिव्ह लोक आहेत त्यांच्यापासून लांब राहा. स्वतःला प्रेरित करा आणि सांगा ही माझी शेवटची संधी असेल, ही माझी शेवटची संधी असेल आणि फिजिकलला जरी मला कमी मार्क पडले असतील, फिजिकलला मला कमी मार्क पडले असतील तर माझ्याकडे लेखी आहे जी दुप्पट आहे सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं. मी जवळजवळ 80-85 प्लस मार्क घेण्याचा प्रयत्न, मी बी पॉझिटिव्ह राहा, मी करणार म्हणजे करणार, मला बाकी काही माहीत नाही, नो रिझन, मी करणार म्हणजे करणार. सो अशा पद्धतीनं लेखीला समोर जावा, 100% यश भेटेल. आता ह्यातले पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे कुठले सांगतो, तुमच्या हातातले मार्क अजिबात घालवू नका. पेपरसाठी सांगतोय, हातातले मार्क अजिबात घालवू नका. मॅथ्स, रिजनिंग आणि मराठी ग्रामर अजिबात हातातले मार्क आहेत, अजिबात घालवू द्यायचे नाहीत. एक एक मार्क खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. ह्या 70 पैकी तुम्हाला, सॉरी, ह्या 75 पैकी तुम्हाला 70 मार्क पडलेच पाहिजेत. ह्या 75 पैकी तुम्हाला 70 मार्क जर पडले आणि तिकडे 25 पैकी 15 जरी पडले, 10 जरी चुकले आणि 15 जर पडले सुद्धा तरी सुद्धा तुम्ही 85च्या जवळ जाताय, 85 जवळ जात, लक्षात घ्या. आणि जर तुम्ही यामध्ये काही चुका केल्या आणि तुम्हाला जर 40-50 मार्क पडले तर तुम्ही 9000च्या पोलीस भरतीची तयारी करायला लवकर यायचं. आणि लक्षात घ्या, एक एक मार्कनी वेटिंग राहिलेल्या मुलांना विचारा की काय अवस्था असते. 7 महिने या मुलांच्या सोबत फिरलोय मी, व्यथा बघितल्यात, व्यथा अक्षरशः चंद्रभागेच्या तीरावरती सुद्धा पालकही आलेले होते भेटायला आणि तिथं त्यांनी त्या चंद्रभागेच्या तीरावरती रडलेले पालक सुद्धा मी बघितलेत. एक एक मार्काने पोरगं वेटिंगला आहे सर, 2 मार्काने वेटिंगला आहे सर, काय करू सर, काय तर करा आणि जागा वाढ करा आमच्या मुलांसाठी. हे मी बघितलंय, लक्षात घ्या. सलग 7-8 महिने त्या पोरांच्या मागे उभा होतो मी. त्यामुळे मी जीव तोडून सांगतोय की वेटिंगला राहू नका, सिलेक्शन निवड यादीमध्येच यायचा प्रयत्न करा आणि तुम्हाला त्यासाठी लेखी महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शेवटच्या दिवसांमध्ये सेल्फ मोटिवेट व्हा, सेल्फ मोटिवेट व्हा, ओके, खूप महत्त्वाचा विषय आहे. जेणेकरून तुम्हाला तुमची साथ जर असेल तर तुम्हाला कोणी हरवत नाही. येस, स्वतःची जर स्वतःला साथ असेल ना तर कोणी हरवत नाही, लक्षात घ्या. बी पॉझिटिव्ह, मी अजून पण सांगतोय या गोष्टी. हा व्हिडिओ 2-3 वेळा शेअर करा, जे 2-3 वेळा बघा, म्हणजे तुम्हाला अजून मोटिवेट भेटेल की सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपण करूयात, या लोकांपासून लांब राहूयात. काय 1-2 दिवस लांब राहायचं फक्त, ओके. काहीतरी निगेटिव्ह गोष्टी असतात, तिच्याकडं बघितलं की टेन्शन येते. फर्स्ट टाइम देतोय सर, काय कळत नाही, आणि 40 पडलेत मला, 42 पडलेत तरीसुद्धा मला टेन्शनमध्ये आहेत. अरे ह्या टायमिंगला, ह्या पावसाच्या दिवसांमध्ये 50 पैकी 42 पाडणं सुद्धा अवघड झालेलं होतं सुरुवातीला. काही काही पोरं मरून गेल्यात. तू तर चांगला आहेस, तू तर चांगली आहेस, मग सो हाही मान्य करा ना, मग लेखीला पाडा ना धुरळा, पाडा धुरळा, काय विषय नाही आहे. 100 पैकी पाडा 80, 85, 87, 88, 90 पाडा, तुमच्या हातचे मार्क घालवू नका, लक्षात घ्या. इथं रील्स व्हिडिओ करता येतात पळताना वगैरे, पळताना 100 मीटर गोळा हे दिसतंय पण लेखीतलं दिसत नाही.
कळालं काय? खूप सारे रील्स आहेत आता. हे गोळा टाकतोय, आउट ऑफ गेला, याने किती मोजलेला असं माहीत नाही, आउट ऑफ दाखवायला, लाईक मिळवायला, व्ह्यू मिळवायला कमी असतं डिस्टन्स, मग टाकतात. मग काही जण मुलींचा गोळा टाकतात आणि प्रसिद्ध होतात. काही तर मुली अशा बघितल्या मी काही अकॅडमीमध्ये मुद्दाम त्या मुलींना लोळायला लावले, मुद्दाम त्यांना असं दाखवले की मी मरते आता, आणि 50-50 हजार सबस्क्रायबर झालेले मी बघितलेत. ज्यांचं 2000 होते, 1000 होते, त्या पोरींना ॲडमिशन झाल्यानंतर तिथं अकॅडमीमध्ये लोळायला लावले. आणि ती पण किती शानी बघा, गाढवच म्हणायचं आपण की पुढचं गाढव सांगते मला लोळ म्हणून आणि मी लोळतोय. अरे तू काय करा आलेस, तू लोळायला नाही आलेस, तू लोळवायला आलेली होतीस आणि तू लोळतेस स्वतः. काय बघ दिवस, तसं नसतं, लक्षात घ्या. तुम्हाला कोणतं चुकीचं सांगत असेल तर तिथं प्रतिकार करा, निघून जावा. मी याच्यासाठी नाही आले, स्वतः घासा, काय फरक पडत नाही. कळालं? सो ह्या गोष्टी मी बघितल्या. काही मला वेटिंगच्या मुलांनी मला व्हिडिओ पाठवले होते की सर ही मुलगी आपल्यासोबत होती, सर ही मुलगीनं तुम्हाला कॉल केला होता, एका ठराविक वेळेपर्यंत तुम्ही तिच्यासोबत बोलला होता, तुम्ही ती कॉन्स्टेबल म्हणून आलेली होती तुमच्याकडे बनायला आणि तुम्ही तिला PSI बनवत होता आणि तीच मुलगी दुसऱ्या अकॅडमीमध्ये गेली आणि तिला असं करायला लावलं आणि त्यांचं असं असं झालं. बघा, म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला लोळायला लावत असतील तर अकॅडमीचा विषय तर वेगळाच आहे. मी कोणाला नावं ठेवत नाही, पण जे काही सत्य आहे ते तुम्हाला सांगतोय की जे काही ग्राउंडवरचं आहे 100 मीटर 1600 मीटर गोळा हे दिसून येतं, हे 50 मार्काचं असून आणि त्याच्या दुप्पट असणारी लेखी परीक्षा ही दिसून येत नाही. हे ज्यावेळी लेखीचा निकाल लागतोय आणि पट्ट्याला आणि पट्टीला इथं 30 मार्क, 40 मार्क, 50 मार्क पडतात, लेखी फेल म्हणून येते, त्यावेळी ह्याच्यासारखं वाईट काय नसतंय. मग त्याला परत ग्राउंडचा आधार असतो, कारण ग्राउंड त्यानं चांगलं मारलेलं असतं पण लेखी त्याची काही नसते आणि कायमच रील्स बनवण्यात गेलेला असतो. अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टीकडं अट्रॅक्ट होऊ नका. ग्राउंड चांगला असेल, लेखी कमी असेल तर लेखीवरती फोकस करा. पहिला वर्दीवरती या आणि मग काय व्हिडिओ बनवायचा बनवा. आयुष्य तुमचं जे काही वर्दीमय होऊन जाईल, वर्दीमय, त्या गोष्टीसाठीच तुम्ही हे प्रयत्न केला होता ना. सो बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा, पॉझिटिव्ह राहा, स्वतःवरती विश्वास ठेवा. शेवटच्या घडीमध्ये तुमचा विषय अशा पद्धतीने पाहिजे शेवटच्या दिवसांमध्ये की तुम्ही जे इथून मागं केलं आहे, तुम्ही रीड केलं असेल, तुम्ही नोट्स काढले असतील, मॅथ्सच्या ट्रिक्स असतील, रिजनिंगच्या ट्रिक्स असतील, त्याला फक्त रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा, रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, त्याच्यावरती तुमचं कॉन्फिडन्स असेल तर मग एलिमिनेशन मेथड वगैरे आहे, म्हणजे 4पैकी 2 काटायच्या, 2 ठेवायच्या. हे MPSCवाली जी पोरं करतात, वर्ग ग्रुप बी आणि ग्रुप सी वाले वगैरे, की येणारे प्रश्न पहिला सोडवायचे, नंतर नंतर एलिमिनेशन मेथड करायची आणि त्याच्यावरती आपण उत्तर द्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला जमायला पाहिजे. मग तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही जे वाचलाय त्याच्यावरती तुमचा विश्वास पाहिजे की बाबा हे शेवटच्या चॅप्टरमध्ये आपण वाचलेलं होतं, शेवटच्या 4-5 दिवसामध्ये तुम्ही तर धुवायला पाहिजे होता प्रॉपर सगळ्या गोष्टी. सो खूप महत्त्वाचा विषय होता. काही मुलं घाबरून जातात, अजिबात घाबरून जाऊ नका, निवांत शांत राहा. सोपा पेपर असतो, एवढा अवघड नाही आहेत. मॉडरेट टू इझी लेवलचे पेपर आहेत, हाय लेवलचे पेपर नाहीत. फक्त जरासं अवघड जाते ते म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या मुलांना, ते म्हणजे GS.
GS अवघड जातं, त्यामध्ये मग मॅथ्स आहे, सॉरी GSमध्ये तुम्हाला इतिहास भूगोल असेल, परत करंट अफेअर्स असतील, बाकी सायन्स असेल, ह्या अशा पद्धतीचे विषय अवघड जातात, त्याच्यावरती सुद्धा अवघड घेऊ नका. करंट अफेअरला गेले 50 दिवस मी डोकं फोडत होतो, करंट अफेअरसाठी 50 दिवस मी बोलत होतो, 50 दिवस की बाबांनो करंट अफेअर ह्या लेवलचे करा, ह्या लेवलचे करा, ह्या लेवलचे करा. तुम्ही जर आताच्या झालेल्या लेखी परीक्षेमध्ये बघितलं असाल तर जवळजवळ एका पेपरमध्ये 2 प्रश्न आलेत करंट अफेअरचे, कमीत कमी 2 पेपर आलेत, ते जास्तीत जास्त 18-19 प्रश्न हे करंट अफेअरवरती आलेले आहेत. चालू घडामोडीवरती 19-19 प्रश्न सुद्धा आलेले आहेत पेपरला. तुम्ही अभ्यास करायला नसाल कदाचित चालू घडामोडीचा, प्रत्येक पेपरचा तुम्ही जर काउंट करून जर बघितला तर 18 ते 19 प्रश्न सुद्धा आलेले आहेत चालू घडामोडीवरती. त्यामुळे एवढं गांभीर्य होतं म्हणून मी डोकं फोडून सांगत होतो 50 दिवसापूर्वी. तर 50 दिवसामध्ये माझं ऐकलं असतं चालू घडामोडीला डेली 2 तास जर दिला असता तर आज कसला पण पेपर येऊ दे ना सर, सर कुठला पण पेपर येऊ दे आणि कसा पण येऊ दे, मी बघतो काय करायचं, फक्त माझे मार्क बघा. हे चॅलेंज स्वतःला देता आलं पाहिजे, हे चॅलेंज स्वतःला देता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, तुमची हार फक्त तुम्हीच करू शकता, बाकी कोणी करू शकत नाही. लास्टच्या दिवसामध्ये फक्त पॉझिटिव्ह राहा, कोण काय सांगतंय याच्याकडे लक्ष ठेवू नका. काही नोट्स पॉईंट्स काढले असतील तर त्याच्यावर रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, एकदा नजर फिरवा आणि मग जा. आता उद्याचा कोल्हापूरचा पेपर आहे तर त्यांना काय एवढा विषय नाही, पण परवाने त्यानंतर अजून एक पेपर आहे गोंदियाचा, त्या पोरांसाठी आपलं जे हे आहे ज्या काही क्वेश्चन पेपर सेट आहेत 7 जुलैला आलेले 22 प्रश्नपत्रिका अजून पण सांगतोय, त्या बघा म्हणून सांगतोय वारंवार, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न समजून येईल पेपरचं की कशा पद्धतीने पेपर सेट केलेले आहेत पेपर प्रत्येक जिल्ह्याचे. 22 प्रश्नपत्रिका 7 जुलैच्या 2200 प्रश्न आहेत, 2200 प्रश्न आहेत ऑफिशियल आलेले, एकाच PDFमध्ये मी तयार केलेले होते आणि ते तुम्हाला सेंड करतोय वारंवार. आणि ह्याच्या पुढे मुंबई पोलीस असेल, रायगड पोलीस असेल, त्यांना उर्वरित जे काही पेपर आहेत त्याच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असणार आहेत. सो ह्या वेळेमध्ये काय करायचं आता, मग ते पहिला पेपरवरती एकदा नजर मारा पटापटापटा, आणि ते जर तुम्हाला पाहिजे असतील पेपर तर एक काम करा, या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन ती लिंक जॉईन करा. लगेच दर 2-3 तासाला मी PDF पाठवत आहे, चालकची पण PDF पाठवत आहे, पुस्तकच आहे, पुस्तक आहे कलरमध्ये, PDFमध्ये पुस्तक आहे, एकाच PDFमध्ये पुस्तक आहे चालकचं, एकाच PDFमध्ये 22 प्रश्नपत्रिका संच आहेत, लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं बी पॉझिटिव्ह, बी कॉन्फिडंट, तुमच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा, काय टेन्शन घेऊन जाऊ नका. 100पैकी मॅक्झिमम 80-85 प्लस मार्क पाडणार म्हणजे पाडणार कोणत्याही परिस्थितीमध्ये, एवढा विश्वास ठेवा स्वतःवर आणि जा, काय होईल ते होईल. ओके, सो शेवटी एक सांगतोय, लक्षात घ्या, आता नाही तर कधीच नाही, माझा शब्द आहे, आता नाही तर कधीच नाही. परत 1 वर्ष वाट बघायची पोलीस भरतीची, त्यानंतर मग 1.5 वर्षानं तुम्ही ट्रेनिंगला जाल आणि त्यानंतर 1 वर्षानं तुम्ही बाहेर पडाल, म्हणजे जवळजवळ 3.5 वर्ष, 2.5 वर्ष पकडा पुढची पोलीस भरतीसाठी. झालं किती, 2024 चालू आहे, तर 2026ला तुम्हाला जॉईनिंग भेटेल पुढच्या पोलीस भरतीची. लक्षात घ्या, हे बघितलंय, हे भोगलंय, विद्यार्थी भरती करतोय, शेकडो भरती झालेले आहेत सेंट्रल डिफेन्सला, स्टेट डिफेन्सला, स्वतः मॅडम मुंबई पोलीसला आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या माहीत आहेत आम्हाला, कुठं मुलं चुकतात, काय चुकतात, फक्त तिथं पुश केलं की पोरगं भरती होते, मला माहीत आहे.
सो विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला पण लाईक करा. शेवटी तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि उद्या पेपर झाल्यानंतर किंवा परवा झाल्यानंतर किंवा 16 तारखेचा गोंदिया झाल्यानंतर प्रत्येकाने मेसेज टाका, सर पेपर मला अशा पद्धतीने गेला किंवा एवढे पडतील. ओके, सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. लक्षात घ्या, आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. आणि तुमचे हार फक्त तुम्हीच करू शकताय, बाकी कोणीही करू शकत नाही. हे वाक्य लक्षात ठेवा आणि जा. ओके, सो शेवटी सर्वांना शुभेच्छा असतील आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.